प्रत्येक पूजेमध्ये कलशाची पूजा का केली जाते? कलशावर श्रीफळ कसे ठेवले पाहिजे? कलश हे भारतीय संस्कृतीचे अग्रगण्य मांगलिक चिन्ह असल्यामुळे त्याच्या सानिध्यात व साक्षीने शुभकार्य घडतात. गणेश स्थापना, इतर पूजाविधी, गृहप्रवेश, घटस्थापना यांसारख्या धार्मिक कार्यात नारळाचे विशेष महत्त्व आहे. या शुभप्रसंगी कलशाची स्थापना केली जाते आणि कलशाच्या वरती नारळ नक्कीच ठेवला जातो. प्रत्येक मंदिरावरही कळस असतो. अनेक जण आपल्या घरच्या देवघरातही कलश स्थापन करून ठेवतात. कलश पूजनामुळे सुख व समृद्धी वाढण्यास मदत होते. तसेच कलशात टाकण्यात येणाऱ्या वस्तू यास अधिक पवित्र बनवत असतात. कलशाची स्थापना हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते. कोणत्याही पूजेत शुभ आणि मंगल कार्याच्या सुरुवातीला कलशाची स्थापना केली जाते. धार्मिक शास्त्रांमध्ये कळस सुख, समृद्धी आणि शुभ कार्यांचे प्रतीक मानले जाते. पण नारळाशिवाय कलशाची स्थापना अपूर्ण आहे. नारळ हे गणेशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार नारळात त्रिदेवांचाही वास असतो. कलशावर नारळ ठेवल्याने शुभ कार्यात त्रिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि अडथळाविना कार्य पूर्ण होतात. देवघरातल्या कलशाचे महत्त्व आणि नियम. देवघरात कलश ठेवतो आपण, तो कलश कुलदेवतेच्या नावाचा असतो. तो कलश कोणत्याही मंगळवारी ठेवायचा असतो. त्या कलशमधील पाण्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, तांदूळ, एक फूल आणि एक रुपया टाकायचे असते. आणि हा कलश आपल्या डाव्या बाजूला आणि देवाच्या उजव्या बाजूला देवघरात ठेवायचा असतो. आणि त्यातील पाणी रोज बदलायचे नाही, तर मंगळवारी बदलायचे असते. जर मंगळवारी नाही जमले बदलायला तर शुक्रवारी बदलायचे असते आणि ते पाणी तुळशीला किंवा कोणत्याही झाडाला घालू शकता. या श्लोकात सांगितले आहे कलशात नारळ कसा ठेवावा. अधोमुखा शत्रू विवर्धनाय ऊर्ध्वस्य वस्त्र बहुरोग वृद्धे प्राचीमुख वितः विनाशनाय तस्तमात शुभसमुख्य नारिलेशम. या श्लोकात कलशात नारळ कसा ठेवावा हे सांगितले आहे. कलशावर नारळ ठेवताना शेंडीचा भाग वर करावा. म्हणजेच नारळ ठेवताना लक्षात ठेवा की नारळाचे मुख पूजा करणाऱ्या व्यक्तीकडे असावे. नारळाला पाणी लागेल इतके पाणी कलशात घालावे. तसेच कलशात दूध, पाणी घालावे. एक नाणे टाकावे. नारळाच्या कडेने आंब्याची वा विड्याची पाने घालावीत. नारळावरही हळद कुंकू व्हावे. कलशावर हळद कुंकवाने स्वास्तिक काढावे. कलश ठेवण्यापूर्वी खाली तांदूळ वा गहू पसरून त्यावर हळद कुंकू टाकवावे. कलशावर नारळ ठेवून विधिपूर्वक व योग्य नियमाने व कलशाची स्थापना केल्यानेच पूजा यशस्वी होते. धन्यवाद.